140 कोटी जनतेचे ते देव आहेत, त्यांना आम्ही देव म्हणून मानतो आहे. अशा देवाचं राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी प्रचंड भयानक अपमान केलेला आहे. ते अपमान सहन करत नाही. घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चर्चा असताना हे मनुवादी विचार त्यांचे बाहेर आलेले आहेत. गृहमंत्री हा गुजरातमध्ये तडीपार झालेला आहे, म्हणून राष्ट्रपतीला मी मागणी करतो, या तडीपाराला गृहमंत्री पदावर राहण्याचा अधिकार नाही, आपण त्यांची हकालपट्टी करा. याकरता तमाम भारतामध्ये आंदोलन चालू आहे. अनेक संघटनेचे लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करीत आहेत. मी विधानसभेमध्ये 12 वर्ष आमदार होतो. विरोधी पक्षाच्या आंदोलनाला सत्ताधाऱ्यांनी लोकशाहीच्या पद्धतीनं वागणूक दिलं पाहिजे, परंतु काल लोकसभेमध्ये अक्षरशः काट्या घेऊन सत्ताधाऱ्यांनी विरोधक खासदारांना अडवण्याचा प्रयत्न केला. कधीही झालं नाही, धक्काबुक्की झाली, मारहाण झाला. उलटा चोर कोतवाल को डाटे म्हणून श्री राहुल गांधीवर त्यांनी खोटी फिर्याद दिलेल्या आहे. अरे कितीही फिर्याद द्या, बाबासाहेबांच्या चळवळीमधून तावून सुलाखून निर्माण झालेला कार्यकर्ता हा शरणागती पत्करत नाही. तो बाबासाहेबांकरता लढेल, शहीद होईल. ही भूमिका सरकार पुढं मांडण्याकरता आज पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. शेकडो तरुण यात सहभागी झालेला आहे. भविष्य काळात यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करू.
काय करावं अमित शहाने? देव म्हणून पूजा करावं का माफी मागावं, काय करावं त्यांनी?
माफी मागण्याने हा प्रश्न सुटणार नाही आहे. गृहमंत्री पदावर राहण्याच्या लायकीचा माणूस नाही आहे, म्हणून ताबडतोबीनं पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा तरी घ्यावा किंवा राष्ट्रपतीनं त्यांना गृहमंत्री म्हणून बरखास्त करावी याची मागणी.